स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. दोन महत्त्वाचे अपडेट आहे. एक तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे तो आजच्या तारखेपासून वितरण सुरू झालेला आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. आजपासून हे पैसे खात्यामध्ये पडणार आहेत महिलांच्या. आता ही झाली योजनेसंदर्भातली माहिती. आता ज्या महिलांना काम करायचं आहे त्यांच्यासाठी माहिती जाणून घेऊया. तर चॅनलच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, स्त्री गृह उद्योगाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील तमाम लाडक्या बहिणींसाठी घरी बसून काम करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये तुम्ही दिवसातून तीन ते चार तास, दोन तास जरी काम केलं तर आरामशीर तुम्हाला पाचशे रुपये रोज कमवता येणार आहे. सरकारमान्य कंपनीकडून घरपोच माल मिळणार आहे आणि कामाचा योग्य मोबदला तुम्हाला देण्यात येणार आहे. महिन्याला घरी बसून दहा हजार पगार कमवायचा असेल तर हे काम करावं लागेल. आणि हे काम कसं करायचं आहे तर सगळ्यात अगोदर चॅनलच्या या ठिकाणी पहा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिसेल, लिंक जॉईन करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे कमेंट करायचे आहे. व्हिडिओच्या खाली कमेंट करायचे आहे, मला हे काम करायचं आहे, मग तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क करून हे काम देण्यात येणार आहे. चला तर मग पटकन कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.